दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष, पुष्पवृष्टी, शंखाचा निनाद, तोफांची सलामी अन फटाक्याची आतषबाजी करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री दत्त जन्म सोहळा मंगलमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. महंत भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी दत्त नामाच्या जयघोषानं देवगड नगरी दुमदुमली होती. दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित सप्ताहामध्ये लाखो भाविकांनी हजेरी लावत भगवान दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. श्री दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत भास्करगिरी महाराज आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीस वेदमंत्राच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. यावेळी सकाळी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भास्करगिरी महाराज, स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज यांच्या समवेत हातात भागवत धर्माची पताका घेतलेले वारकरी, टाळ मृदंगाचा गजर करणारे भजनी सेवेकरी सहभागी झाले होते. दुपारच्या सत्रामध्ये ब्रह्मवृद्ध मंडळीच्या उपस्थितीमध्ये 5 दिवस यज्ञ मंडपात चाललेल्या श्री दत्त यागाची सांगता भास्करगिरी बाबांच्या हस्ते विधिवत पूजन, होमकुंडा श्रीफळ अर्पण करून पूर्णाहुती देऊन करण्यात आली. दत्तात्रयांच्या मूर्ती ब्रह्मवृद्ध मंडळींच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत प्रवरा नदी तीरावर नेण्यात आली. तिथं अवधूत स्नानाचा धार्मिक विधी वेदमंत्राच्या जयघोषामध्ये पार पडला. यावेळी लाखो भाविक उपस्थित होते.
आज भगवान दत्तात्रयाच्या या पुण्यभूमीमध्ये श्री क्षेत्र देवगड, त्याचप्रमाणे श्री समर्थ सद्गुरू किशनगिरी बाबा यांच्या या तपोभूमीमध्ये आज भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव उपस्थित सर्व संत महंत ब्रह्मवृंद आणि सर्व पक्षातील सर्व नेते मंडळी, मान्यवर आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि सर्व देशप्रेमी ईशप्रेमी बांधव, आज आपण भगवान दत्तात्रयाचा हा जन्मोत्सव अतिशय आनंदामध्ये पार पाडलेला आहे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचं एकीकरण म्हणजेच दत्तात्रयाचं प्रकटीकरण आहे. भगवान दत्तात्रयाला प्रार्थना करू की आमच्या समाजामध्ये, आमच्या देशामध्ये ज्या काही आम्ही निर्माण केलेल्या गोष्टीने अडीअडचणी येऊन राहिलेल्या आहेत, अशा सर्व मतभेदाच्या गोष्टी दूर व्हाव्यात आणि सर्वांच्या मध्ये सलोखा सदैव नांदत राहावा. आणि हे करत असताना कधी अवर्षण, कधी अतिवृष्टी आणि कधी रोगराई. आता 2-3 वर्ष झाले कोरोना गेला होता ओळकटी बांधून, आता पुन्हा आणखीन कोणत्या तरी स्टेशनवर यायच्या मागे आहे. तेव्हा आपण प्रार्थना करू भगवान दत्तात्रयाला, तो कोरोना हुशार आहे. पहिलं नाव त्याचं वेगळं होतं आणि आता नाव बदलून आलेलं आहे पहा.
NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.